श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि उद्या आहे अमावस्या. तर उद्या काही असे महत्त्वाचे शुभयोग तयार झालेले आहेत. आता बघा, उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीची सेवा करायची असते. कारण का अमावस्येचा हा जो दिवस असतो तर तो कोणाला समर्पित असतो, तर तो माता लक्ष्मीला समर्पित असतो. आपण सर्वजण कशासाठी कष्ट करत असतो, तर आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी खेळती असावी. म्हणजे काय, ती नेहमी आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर याची बरकत घेऊन यावी आणि ती आल्यानंतर परत कधीच आपल्या घरातून बाहेर जाऊ नये, यासाठी आपण कष्ट करत असतो. कारण माता लक्ष्मी त्याच घरामध्ये प्रसन्न राहते ज्या घरामध्ये कष्ट केले जातात. पण बघा काय होतं, आपण खूप कष्ट करतो पण आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळत नाही. का मिळत नाही, तर आपल्या घरामध्ये काही ग्रहदोष, काही वास्तुदोष, काही पितृदोष तयार होत असतात. आणि हे ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष का बरं तयार होत असतात, कारण का या विशिष्ट तिथींना आपल्याला माहीत नसतं की नेमकं काय करायचं असतं. तर या विशिष्ट तिथींना उद्या आपल्याला काही वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे असतात. माता अन्नपूर्णा जी असते तर ती आपल्या घरामध्ये धन, दौलत याची बरकत घेऊन येत असते. अन्नपूर्णा देवी आपल्या घरामध्ये धान्याचा साठा भरून ठेवण्याचं काम करत असते. तर त्यामुळेच अन्नपूर्णा देवीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये वर्षभर धनसंपत्ती कमी पडणार नाही आणि आपल्या घराची भरभराट ही रात्रंदिवस होत राहील, आपल्या नशिबाचा भाग्योदय होत राहील. तर आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. खूप कष्ट करून सुद्धा आपल्या न कष्टांना जर नशिबाची साथ मिळत नसेल तर उद्याचा दिवस हा अतिशय अतिशय शुभ आहे, कारण उद्या अमावस्या आहे आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्ष गुरुवार सुद्धा आहे. उद्या जर तुम्हाला उद्यापन करायचं असेल, मार्गशीर्ष जर व्रत व्रत तुम्ही केलेलं असेल आणि त्याचं उद्यापन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही उद्या आवर्जून करू शकता, अतिशय शुभ योग आहे. त्यानंतर तुम्ही उद्या तुमच्या घरामध्ये काही महत्त्वाची कामं करायची आहेत, त्यामध्ये बघा तुम्हाला घरामध्ये आपली जी फरशी आहे ती पुसत असताना त्यामध्ये खडे मीठ, हळद, गोमूत्र टाकून ती पुसायची आहे. आपला उंबरठाही याच पाण्याने पुसायचा आहे. मुख्य दरवाजासुद्धा छान व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. अन्नपूर्णा देवीला आपल्याला काय अर्पण करायचं आहे बघा, हा जो उपाय तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, अगदी तुमची इच्छा, तुम्हाला ज्या टायमिंगमध्ये करायचं असेल त्या टायमिंगमध्ये तुम्ही करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला, अन्नपूर्णा देवीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे. तिथे प्रथम एक दिवा लावायचा आहे, तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा.
त्यानंतर तिच्यावरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. पंचामृत असेल तर पंचामृतने करा. ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये खाली स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर तुम्हाला त्या स्वास्तिकवरती एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीवरती तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवल्यानंतर हे जे ताट आपण तयार केलेलं आहे स्वास्तिकचे, हे ताट कुठे ठेवायचं आहे तर आपल्याला आपलं जे किचन असतं बघा, तर त्या किचनच्या तिथे आपल्याला बरोबर गॅस ब वरती तुम्ही हे जे अन्नपूर्णा देवीचं ताट आपण तयार केलेलं आहे तर ते तिथे ठेवायचं आहे. कारण अन्नपूर्णा देवीचा निवास कुठे असतो तर आपल्या किचनमध्ये असतो. त्यानंतर तिथे तुम्हाला धूप दीप अगरबत्ती अन्नपूर्णा देवीला दाखवायची आहे. त्यानंतर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेतल्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीवरती तांदूळ अर्पण करायचे आहे. ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः म्हणत तुम्हाला पाच वेळेस तांदूळ अर्पण करायचे आहे. अन्नपूर्णा देवीच्या गळ्यापर्यंत जोपर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत तुम्हाला तांदूळ अर्पण करत राहायचे आहे. त्यामुळेच खाली आपण ताट ठेवलेलं आहे, जेणेकरून ज्या वाटीमध्ये आपण अन्नपूर्णा देवीला ठेवलेलं आहे त्या वाटीतून जरी तांदूळ खाली पडले तरीही ते ताटामध्येच पडतील. त्यामुळे अशा पद्धतीचा हा जो उपाय तो आपल्याला करायचा आहे. अन्नपूर्णा देवीच्या गळ्यापर्यंत तांदूळ आल्यानंतर तुम्हाला थांबायचं आहे. तांदूळ हे पाची बोटांनी अर्पण करायचे, तुटलेले फुटलेले वगैरे तांदूळ अर्पण करायचे नाही. अखंड जे तांदूळ असतात तर ते आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे असतात. अन्नपूर्णा देवीला उद्या तुम्हाला तांदळाचा हा जो उपाय तो करायचा आहे. तुम्ही जर तांदूळ अन्नपूर्णा देवीला अर्पण केले तर अन्नपूर्णा देवी खूप लवकर प्रसन्न होत असते, कारण ती अन्नधान्यामध्येच राहत असते. जर अन्नधान्यामध्ये आपण ता अन्नपूर्णा देवीला ठेवलं तर आयुष्यभर आपल्या घरा घरामध्ये धनसंपत्ती कमी पडत नाही. तर अशा पद्धतीने हा जो उपाय तो आहे आपल्याला करायचा आहे, नक्की करून बघा. वर्षभर आपल्या घराची आर्थिक भरभराट होईल. काहीही असू द्या, कितीही पिढ्यांचं दारिद्र्य असू दे तर ते दारिद्र्य आपलं दूर होईल. रातोरात आपलं नशीब बदलून आपल्या नशिबाचा भाग्योदय होईल. तर अशा पद्धतीचा हा उपाय करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.